चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
50,000च्या लाचेची मागणी, एपीआय'सह तिघे पोलीस एसीबीच्या जाळ्यात. पोलीस ठाण्यातच कारवाई झाल्याने खळबळ. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गांधीनगर पोलीस ठाण्यातील तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव, वय 44, राहणार बापट कॅम्प यांच्यासह उपनिरीक्षक आबासाहेब तुकाराम शिरगिरे, राहणार निगडेवाडी, उचगाव, तालुका करवीर आणि कॉन्स्टेबल संतोष बळीराम कांबळे, वय 33, राहणार शिरोरी पुलाची, तालुका हातकणंगले हे तिघे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले. गुन्ह्यात जप्त केलेला टेम्पो परत देण्यासाठी त्यांनी तक्रारदाराकडे 50,000 रुपयाची लाचेची मागणी केली होती. एपीआय जाधव आणि कॉन्स्टेबल कांबळे यांना पथकाने ताब्यात घेतले, तर एपीआय शिरगिरे पळून गेला. गुरुवारी दिनांक 19 दुपारी गांधीनगर पोलीस ठाण्यात ही कारवाई झाली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी गेल्या महिन्यात जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या संशयितावर कारवाई केली होती. त्या गुन्ह्यात जप्त केलेला टेम्पो परत देण्यासाठी त्यांनी टेम्पो मालकाकडे लाचेची मागणी केली होती. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी 7 डिसेंबरला जाधव यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षाकडे बदली केली होती. कार परत मिळावी यासाठी तक्रारदार गांधीनगर पोलीस ठाण्यात चकरा मारत होता. त्याच्याकडे 50,000 रुपयाच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई करून जाधव आणि कांबळे या दोघांना अटक केली. कारवाईची चाहूल लागताच उपनिरीक्षक शिरगिरे पळून गेला. या कारवाईने पोलीस दलात खळबळ उडाली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.